काकू तिथं आलोत आम्ही, काकून त्या लग्नाला गेलेत ना म्हणून आलोत. ते त्यांच्या म्हशी कोंबड्या हे सांभाळायसाठी आलोत बघा आम्ही. आता हे शेण लय झालंय ना, आधी तुडातुडी करते शेणाची, म्हणून ते शेण भरून टाकायला आम्ही बाहेर. ते सगळे लग्नाला गेल्यामुळे बरं का, नाही तर त्यांचे ते घरच्या घरीच काढते, आम्ही काढित नाही. पण ते लग्नाला गेले, त्यांच्या शेळ्या ते सांभाळायसाठी आम्हाला ठेवले नाही तर आम्ही दोघी मायली की थांबलो तिथं. मग इकलीला भेव वाटतं ना मला, म्हणून. कोंबड्या बी आहेत बघा लय मोठ्या. ही एक वाघार आहे. बाई आधी थांबा जरा. मग इकडं आहे.
हा,
ह्याला भरून टाकायचं.
काय नाव आहे ग तुझं?
नाव नसते त्यांना, तू व्हिडिओ तयार कर, नाव तयार कर तू एक मग मग बोला मी.
असते ना इकडे अलीकडे असं नको.
उकांड्यावर टाकायला लागतं शेण. हे शेणाची पाटी भरली ना म्हणून हे शेणाची पाटी उकांड्यावर टाकून यायची. आता पुन्हा भरायला शेण त्याला लावून घ्यायची बाई पुन्हा. हे उकांड इथं खाली हा का, हे उकांडा इकडं नेऊन टाकतात उकांड्यावर.
कमी लावून घ्यायचंय.
हे मालकीनीचा उकांडा इकडं. हो का, हे इकडं उकांडा लय लांब आहे. त्यांचे उकांडे बी मोठे मोठे असते तर.
उकांडा भरून न्यायला दिसतोय.
हा का, उकांडा भरून न्यायला वाटतं त्यांनी. आता त्यात टाकायचं शेण उकांड्यात. बैला मारतात पण आम्ही त्यांना लांबून लांबून पाणी पाहिजे ना. बैला मारलं तरी लांबून लांबून पाणी पाहिजे आमच्या बैलांना. त्या म्हशीला धुवायचं, त्या कोंबड्यांना उलशीक बाजरी टाकायची. ते इकडं अंडे देतात वर पुढं निघू निघू. ही बसलेली म्हैस आहे, त्यांच्या दोन तीन शाळ्यात बी तिकडे त्या का त्या शाळेत हौद आहे ते मोठा टाकी, ते याला उन्हाळ्यात पाणी लागत ना म्हणून ते सिल्कीवर टाकी ती. ही म्हैस उभा राहिली म्हणून तिचं शेण काढता येत नाही. ही काढलं शेण काढायचंय आम्हाला नंतर. आमची मालकीन आता लग्न कवा येतात काय माहिती. आता ह्या कामाला येतात आम्ही ह्यांच्या इथं बारक सारखं पावसाळ्यात काम असतात आम्हाला. ह्यात कुट्टी कुट्टी आता कुट्टी काढायची थोड्या, आणि त्यांची मिशन तिकडे कुट्टीची आता संपली त्यांच्या पुढली, सकाळी टाकली होती ना कुट्टी, आता अनेक टाकणार आम्ही. तिकडे त्यांचं गवत आहे, ते गवत आणायचं तोडून कोयत्याने. मग दाखवत तुम्हाला. बाय. ते रानात बी नेते त्याला नांगरटीला, त्याच्यामुळे दमलाय ते, झोपलाय ते बाई.
आता शेतातून आलाय.
लाईक करा, फॉलो करा आम्हाला जरा.
हो का बघा कोंबड्या अंडे द्यायला बसल्या तर आता बिचाऱ्या मालकीने आम्हाला सांगितली काळजी घ्या आमच्या कोंबड्यांची शेळ्यांची म्हणून, मग काळजी घ्यायलाच ना. त्यांना धान्य पाणी सगळं केलंय. ते मारतात टुचा मारतात म्हणून आम्ही लांबून लांबून दाखवलं तुम्हाला. जवळ गेले आम्हाला चावतात त्याला, जवळ गेला का चावतात म्हणून लय भी वाटतंय आम्हाला त्यांचं चावायचं. हे घ्या तुम्ही टोपलं. हा का सगळ्या कोंबड्या इकडे तर म्हणून आम्ही इकडे आलो कोंबड्यांना धान्य टाकायला. ही कुट्टीची मिशन आहे बरं का. हे आता आम्हाला दाखवून गेले चालू करायची, पण आम्ही काय करतो कोयत्याने तोडून टाकतो ना, आम्हाला चालू करता येणार नाही ना म्हणून. आता त्यांच्या मशीनची सवय माहित नाही, पण आम्ही उली उली त्यांना चारा पाणी करीत राहणार होतं. त्यांच्या खालचे शेण बिन काढणार, त्या म्हशी शेणाने भरल्या तर धुवून काढणार, त्यांनी तेवढं सांगितलं तेवढं करणार होतं आम्ही. आणि ते काकूच्या म्हशी धुतात ना, मग आता ऊन पडल्या गरम झाल्यात ना त्या, म्हणून त्या धुवून धुवून काढायच्यात ना. त्यांनी सांगितले ना धुवायच्या म्हणून. हो का मग गार लागत म्हशीला, गरम झालेल्या म्हशी गार पडतात आणि मग गार असल्यावर त्यांना बरं वाटतं धुतल्यावर.
तिला बी बरं वाटत आहे.
मग त्यांना बरं वाटतं, चारा पाणी चांगला खात्यात त्या मस्त धुतल्या का. बघा कशी म्हशी चमकती म्हैस आमची, मस्त आहे का नाही? हा इकडून भरली बघा थोडी निघाल गई.
आता हिचं दूध कधी काढतात ग तुम्ही?
इथं दूध संध्याकाळी असतं, ते आल्यावर काढते तर मालिक मालकीन आल्यावर. आम्ही काय नाही का आम्ही त्याला
मग कुठं देते? डेअरीला देते का डायरेक्ट घेऊन जाते?
ते त्यांचं ते बघते, ते तेवढे काम नाही करीत आम्ही.
कुठं झालेलं आहे गवत?
हा हे म्हशीला चालीला तोडून या गवत, हे काय हे गवत आहे, ह्याला कुट्टी करून टाकायची नेऊन आता तिथं. पण आता तोडीते ना आधी. हा काय
लयच वाढलंय.
मोठं मोठं झालंय ना त्याला, जरा उन्हाळ्यात पाणी नाही पण तरी बी नाही तर लय हिरवागार असतंय. मोठाला गवत झालंय आता, एक कवळा निबार तोडायचंय आणि घेऊन जायचंय. हे असं आहे ऊसावानी गवत आहे बघा, मोठं मोठं ऊस तोडतेत का लोक तसं आहे. पाच सहा म्हशी लय मोठं लागत मग चारा त्यांना बिचाऱ्यांना, थोडं तरी बी उन्हाळ्यात पाणी कमी पडलंय त्याच्यामुळं वजनदार बी नाही. लग्नाला गेल्यामुळं सगळे गवत बिवत सगळं काम आमच्या काय बघा किती मेहनत आहे ही रानात. कामाला यायचं म्हणल्यावर रोजाने लय काम करायला लागते. उन्हात बी काम करतात बघा आम्ही, ऊन बी मानित नाहीत आम्ही, बारमाही कामाला असतात उन्हाळ्या पावसाळ्या बंदच नसतं तर.
झाली का तुझी मोळी?
जाईन का गं हे?
हा बस.
उचलून न्या. आता म्हशीला टाकायची कुट्टी करून कोयतेनी त्यांच्या घरी चालले घेऊन मी. जड लागायला पण घेऊन जायचं. आता हे शेळ्यांना ना हे शेंडे शेंडे टाकायचे, हे काढत ना मोठ्या मोठ्या, ही कुट्टी करून टाकायची.
हा,
हे शेळ्यात ना त्याला हे शेंडे शेंडे टाकायचे. तर मोठाले असलं खात नाही तर मग शेळ्या, बारीक असलं का मग त्यांना खाता येतं. म्हशी कसलं बी खात्यात, मोठं छोटं, त्याच्यामुळं. हा काय हे वाड्यावाने बघा, ते मग कवळं कवळं असलेलं खात्यात शेळ्या, आणि निबर असलेलं खात नाही. आता हे टाकायचे बघा मशीनला कुट्टी करून. बघत राहा मैत्रिणींनो, फॉलो करा, लाईक करा, आम्हाला शेअर करा,
शेवटपर्यंत बघत राहा.
शेवटपर्यंत बघा. चांगले चांगले व्हिडिओ देऊ इथून पुढे, आणि तुम्ही बघत राहा फक्त. बंद कर ना थोडं. आम्ही या कोयत्यान तोडीत होतो, आम्हाला येत नाही ना मग मिसनीने, आपल्याला माहित नाही काय नाही, त्याच्यामुळं आम्ही कोयत्यान तोडून टाकतात. उली उली टाकू आता हे, आणि का चार वाजता तोडून मग, नाही तर मिसनीने लय बुकटा होतोय चांगला मस्त. उलशी खाई बुटका केलेला, पण ते आम्हाला आताच नाही टाकायचं, उशिरा टाकायचं. हे बघा अशी तुटत येते बघा. हे आता म्हशीला चारा चाललेला आहे आम्ही आता. हो का या म्हशीला ती म्हैस खाणार आहे ह्याला, आणि हे ना हे बांधणारच आम्ही. कुठं बांधते बघ.
शेळीला.
हा काय इकडं शेळ्यांना टाकीत होत. हा काय इकडं शेळ्या नंतर येऊन खात्याच्या भुका लागल्या. आता उन्हाला गेल्या थोडं ते. हा का इथं टाकून देतात असे दावणीत. हा काय असं टाकायचं, येते शेळ्या खात्यात मग.
ह्या आल्या.
बघा या आल्या शेळ्या, शेळ्या बिला हुशारच बघा.
आतून बोलव ह्यांना.
अरे इकडे या ग, इकडे या. ती आमची सवय नाही ना म्हणून लांब लांब पळतात बघा, ते आम्हाला भेटतात. आम्ही कधी आलेलं नाहीत नाही तर जास्त त्यांच्या घरी येत नाही जास्त, आम्ही रानातच असतो त्यांच्या, त्याच्यामुळं त्यांना आता अवघड वाटायलंय.